आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याचं कारण फक्त आणि फक्त पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंतीचा विषय आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे आणि अखंड भारतभर जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेऊन साजरा करण्यात येतो आहे. त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यादेवींना, त्यांच्या व्यक्तिमत्वाला लोकांच्या समोर आणण्याचं मोठं काम केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे 10 दिवसाचे कार्यक्रम 21 मे ते 31 मे देशामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात, राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये हे कार्यक्रम सुरू आहेत. तर अहिल्या भक्तांना काही आव्हान करण्याच्या दृष्टिकोनातून आज आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम अहिल्या भक्तांना विनंती करायची आहे की आज 29 तारीख आहे, उद्या 30 आणि 31 3 दिवसाचे कार्यक्रम हे आपल्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. आज संध्याकाळपासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव चौंडी, जिल्हा अहिल्यानगर येथे त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं 3 लक्ष दीपोत्सवाचा कार्यक्रम आज संध्याकाळी सुरू होतो आहे. तिथल्या महिला भगिनींच्या हस्ते हा दीपोत्सव सोहळा पार पडणार आहे. 29, 30, 31, 1 आणि 2 असा 5 दिवस हा त्रिलक्ष दीपोत्सवाचा कार्यक्रम राहणार आहे. उद्या अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं 300 पुरोहिताच्या उपस्थितीमध्ये शस्त्रचंडी यज्ञ आणि दुर्गा त्रिशती पाठ असा उद्या दिवसभर अहिल्यादेवींच्या जे स्मारक आहे त्या स्मारकामध्ये हा महायज्ञ होणार आहे. या महायज्ञासाठी 300 पुरोहित आणि 300 मानाची जोडपी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. दिवसभर हा यज्ञ चालणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये हा शस्त्रचंडी यज्ञ केला होता आणि तो यज्ञ आता मी उद्या चौंडीमध्ये करतो आहे. संध्याकाळी नंतर हा यज्ञ झाल्याच्या नंतर रात्री 300 तोफांची सलामी देऊन अहिल्यादेवींना अभिवादन करण्यात येणार आहे आणि तशा पद्धतीचा तिथं जो आपला आतिषबाजीचा कार्यक्रम तो पण रात्री होणार आहे. आणि 31 तारखेला सकाळी अहिल्यादेवींची महाआरती हे तिथं होणार आहे. तर सर्व लोकांनी याची नोंद घ्यावी. ज्यांना चौंडीला येणं शक्य आहे त्या प्रत्येकाने चौंडीला 31 तारखेला 30 तारखेला यायलाच पाहिजे अशी सर्वांना नम्रतेची विनंती आहे. ज्यांना चौंडीला येणं शक्य नाही त्यांनी 30 तारखेला संध्याकाळी आपल्या गावामध्ये मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल किंवा अहिल्यादेवींचा पुतळा असेल आणि ज्या गावामध्ये अहिल्यादेवींचा पुतळा नाही त्या गावामध्ये चौकामध्ये फोटोपूजन करून किंवा प्रत्येकाने घरी हा दीपोत्सवाचा कार्यक्रम करायला पाहिजे अशी सर्वांना विनंती आहे. आणि अहिल्यादेवींची आरती ही यूट्यूबवरती सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. आपण प्रत्येक ठिकाणी अहिल्यादेवींची आरती घ्यावी आणि त्याला ढोल वाजवून आपण अहिल्यादेवींना अभिवादन करावं असा एक कार्यक्रम 30 तारखेला आणि 31 तारखेला आपल्या सगळ्याच्या माध्यमातून राबवावा अशी सर्व अहिल्या भक्तांना विनंती आहे. उद्या जे जोडपे तिथं या यज्ञासाठी येणार आहेत त्या सर्वांना महादेवाची पिंड देण्याची संकल्पना आमच्या सर्वांची आहे आणि तशा पद्धतीनं त्याचंही नियोजन आम्ही उद्या तिथं केलेलं आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये राज्यभर ज्यांना अहिल्यादेवींच्या जन्मगावी चौंडी येथे येणं शक्य आहे त्यांनी चौंडीमध्ये यायला पाहिजे आणि चौंडीमध्ये ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी आपल्या घरात बसून गावात किंवा मंदिरात त्या ठिकाणी अहिल्यादेवींना अभिवादन करावं अशा पद्धतीची विनंती आपल्या माध्यमातून सर्व अहिल्या भक्तांना आहे. नाही नाही, तिथं 31 तारखेला जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाला माननीय राष्ट्रपती महोदया या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. राज्याचे लोकप्रिय लाडके नेते, गोरगरिबांचे उपेक्षितांचे हृदय सम्राट माननीय देवाभाऊ त्या कार्यक्रमाला तिथं येणार आहेत आणि बाकीचे सर्व मान्यवर मंडळी, एकनाथ शिंदे साहेब असतील, अन्य सगळे मंत्रिमंडळातील मंत्री महोदय हे अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी मला वाटतं 11, 11:30, 12ला तो कार्यक्रम सुरू होतो, त्या कार्यक्रमाला सगळेजण येणार आहेत.
अजित पवारांचं काय येणार आहे?
का येणार असतील, त्यांचंही नाव मी ऐकलं राम शिंदे साहेबांच्या मुलाखतीमध्ये.
एकीकडे संघ भाजप सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणात अहिल्याबाईंची जयंती साजरी करत, दुसरीकडे अहिल्याबाईंनी पाडलेले वाडे पाडले जात आहेत. आत्ताच नांदूरचा एक मोठा व्हिडिओ पुढे येतोय.
नाही नाही, ती बाब आम्ही सरकारच्या निदर्शनास आणून दिलेली आहे आणि मी तशा पद्धतीचं एक पत्र पण माननीय पर्यटन मंत्री महोदयांना लिहिलेलं आहे. ते चुकीच्या पद्धतीचं काम झालेलं आहे. काही ज्या कोणी अधिकाऱ्यांनी हा खोडसाळपणा केला असेल नक्की त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी मी सरकारकडं नक्की करेन, कारण अहिल्यादेवींनी तो बांधलेला त्यांचा खाजगी वाडा होता. सरकार तर खूप चांगल्या पद्धतीनं, म्हणजे असं कधीच घडलं नाही, मी अत्यंत जबाबदारीनं बोलतो आहे, अहिल्यादेवींची जयंती धनगरवाड्याच्या बाहेर कधीच गेली नाही. पहिल्यांदा असं घडतंय की कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत पसरलेल्या विशाल भारतामध्ये अहिल्यादेवींची जयंती साजरी होते. याचं सर्व श्रेय भारतीय जनता पार्टीला जातं, नरेंद्र मोदी साहेबांना जातं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जातं. कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यादेवींचा इतिहास समोर आणण्याचं काम यापूर्वी कधीही कुणी केलेलं नाही, ते आता होतं आहे. अहिल्यादेवींच्या विचारावरतीच माननीय नरेंद्र मोदी साहेब काम करतायत हे त्यांच्या कृतीतून दिसतंय. कारण साधं उदाहरण द्यायचं म्हटलं तर 1770ला पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्याच्यापूर्वी 1670ला शंकराचार्यांनी केला होता. नंतर मोगलांनी ते मंदिर पाडलं. मल्हारराव होळकर बाबा स्वतः तिथं गेलते की मी मंदिर बांधून देतो. तिथले पुरोहित म्हटले की तुम्ही बांधून द्याल पण ती संरक्षण करण्याची क्षमता आमच्याकडनं हे परत येऊन आक्रमण करतायत, तर तुम्ही बांधू नका, विनंती केली. मग अहिल्यादेवी परत जाऊन 1770ला या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि हे जीर्णोद्धार करताना त्यांनी तिथं लगत मंदिराला लगतची जी जागा आहे ती जागा स्वतः विकत घेतली आणि ते मंदिरासाठी दिली. आता परत 250 वर्षानंतर 1947ला भारत स्वतंत्र झाला. 1947 नंतर 2014पर्यंत अनेक पंतप्रधान या भारतामध्ये झाले, पण कुणालाही वाटलं नाही की हिंदूंची ही पवित्र भूमी आहे, हिंदूंचं हे श्रद्धास्थान आहे आणि त्या काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची आवश्यकता आहे. परंतु माननीय नरेंद्र मोदी साहेबांना वाटलं आणि 2018ला त्यांनी तिथं शुभारंभ केला आणि 2022ला लोकार्पण केलं. आता अहिल्यादेवींनी मंदिर बांधताना तिथली जागा विकत घेतली स्वतःच्या पैशानं आणि मंदिराला दिली. त्याच धर्तीवरती नरेंद्र मोदी साहेबांनी किंवा उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ साहेबांनी तिथल्या सर्व परिसरातल्या लोकांच्या जागा विकत घेतल्या, त्यांना बाजारभावापेक्षा जास्तीची रक्कम दिली आणि तिथं कॉरिडॉर डेव्हलप केला. इतकंच नाही केलं तर त्या मंदिर परिसरामध्ये 4 पुतळे बसवले. त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पुतळा तिथं बसवलेला आहे, शंकराचार्यांचा पुतळा बसवला आहे, कार्तिक स्वामींचा बसवलेला आहे, हे आणि भारत मातेचा. हे खूप चांगलं पवित्र काम हे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. आता इकडं तुम्ही बघितलं, तुम्ही सगळे पंढरपूरचे पत्रकार मित्र आहात. सोलापूरच्या विद्यापीठाला नाव द्यावं म्हणून किती आंदोलनं झाली, किती मोर्चे झाले, किती जेलभरो झाले, किती रास्ता रोको झाले, परंतु राज्यामध्ये देवाभाऊ मुख्यमंत्री झाले आणि त्यांना वाटलं अरे अहिल्यादेवींच्या कामाला आपण न्याय देण्याची आवश्यकता आहे आणि त्यांनी सोलापूर विद्यापीठाचं नामांतरण करून टाकलं, अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर केलं. अहिल्यानगरला आता नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची घोषणा केली आणि कॅबिनेटमध्ये घोषणा केली चौंडीला आणि मंजुरी पण दिली. तुमच्या आता शासन निर्णय तुमच्यापर्यंत आला. असं खूप चांगलं काम सरकार आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं खरं तर ह्या सगळ्या गोष्टीला पुढं आणण्याचं काम केलं. मला वाटतं 10,000च्या वर कार्यक्रम हे देशभर वेगवेगळ्या पद्धतीचे झालेले आहेत. त्यामध्ये चित्र तयार करणं, अहिल्यादेवींचं एकच हातामध्ये पिंड असणारं किंवा घोड्यावरती तलवार घेतलेला 2 चित्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. परंतु आता वेगवेगळी त्यांच्या इतिहासाचा अभ्यास करून तशा पद्धतीची चित्र नवीन लोकांच्या समोर आली. महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठामध्ये चर्चासत्र झाली अहिल्यादेवींच्या पूर्ण इतिहासावरती. दिल्लीमध्ये तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये चर्चा झाली. योगी आदित्यनाथ साहेबांनी तिथल्या एका राजकीय महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिलं. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री स्वतः इंदूरमध्ये गेले, तिथं त्यांनी कॅबिनेट घेतली, तिथल्या एका मोठ्या नामांकित महाविद्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव दिलं. प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. मग दक्षिण भारत असेल, उत्तर भारत असेल, पूर्व भारत असेल, पश्चिम भारत असेल, मध्य भारत असेल, असं एवढ्या मोठ्या प्रमाणात अहिल्यादेवींच्या विचाराला अभिवादन करण्यासाठी त्यांचा इतिहास पुढं आणण्याच्या दृष्टिकोनातून खूप मोठं काम सुरू आहे. मी तर शब्दामध्ये हे सांगू शकत नाही, इतकं मोठं काम हे आता मोठ्या प्रमाणात होतं आहे.
चौंडी सर्व राजकीय नेते त्या ठिकाणी येणार आहेत.
हां, कुठं?
आता हा जो कार्यक्रम आहे हा खूप मोठा भव्य दिव्य कार्यक्रम होतोय.
हो,
धनगर समाजाला अनेक वर्षापासून आरक्षणाच्या प्रतीक्षेत आहे. जवळपास 2014 पासून त्याची काही घोषणा होणार आहे का तिथं?
हे बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती आणि धनगर आरक्षण विषय हा जरा आपण विषय धनगर समाजाच्या अत्यंत प्रतिष्ठेचा विषय आहे, आरक्षणाचा विषय, आणि तो विषय कसल्याही परिस्थितीत मिटला पाहिजे ही धनगर समाजाची तीव्र भावना आहे. परंतु अहिल्यादेवींचं हे त्रिशताब्दी जयंतीचं वर्ष आहे आणि त्यामुळं अहिल्यादेवींना अभिवादन करणं हा एक कलमी कार्यक्रम आपल्या सर्वांचा असला पाहिजे अशी सर्व समाजातल्या लोकांची भावना आहे. आणि आरक्षणाच्या विषयामध्ये आम्ही सातत्यानं सरकारकडे पाठपुरावा करतोय. हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये आमच्या विरोधात निकाल गेले तर त्याच्याबद्दल कसं पुढं जायचं याच्याबद्दलचा आम्ही नक्की विचार करतोय. आणि निश्चितपणे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विषयामध्ये आम्ही अत्यंत सक्रियपणे पुढं पण सरकारकडे पाठपुरावा करू. आता ह्या जयंतीचा कार्यक्रम असल्यामुळं अहिल्यादेवींना अभिवादन करणं त्रिशताब्दी जयंतीचा कार्यक्रम आहे आणि आता आम्ही आता पुढं 350वे जयंतीला आम्ही असू नसू आम्हाला माहीत नाही, नवीन मुलं असतील ते जयंती करतील, परंतु हे त्रिशताब्दीचं वर्ष सरकार, वेगवेगळ्या संस्था आणि अहिल्याभक्त असे सर्व मिळून मोठ्या प्रमाणामध्ये करतायत. त्यामुळं आता जो जयंतीचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आपल्या सर्वांच्यासाठी महत्त्वाचा विषय आहे. आरक्षणाचा विषय पण तितकाच महत्त्वाचा आहे, परंतु ते व्यासपीठ हे मला वाटत नाही की तिथं हा विषय म्हणजे संघर्ष करणं हे मला वाटत नाही.
सरकारनं ज्या धनगर समाजा
संजय राऊत म्हणतायत आज.
अरे आता तो विषय जाऊ द्या, संजय राऊतवर आपण 1 तारखेनंतर बोलू, ते सगळं डायव्हर्ट होईल आमचं, एवढं दाखवा प्लीज, विनंती आहे माझी तुम्हाला. चला,
ऐका की एक त्याला लागून प्रश्न आहे की इथले जे हिंदू आहेत त्यांची घरी सुद्धा यात बाधित होणार आहेत. आपण काय ह्यासाठी?
हे बघा, कॉरिडॉरचा विषय जो आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय मागच्या मला वाटतं महिन्यापूर्वी इकडं आले होते, तेव्हा आम्ही इथं होतो त्यांच्यासोबत. तर होळकर वाड्याला कुठेही धक्का लावू नये अशा पद्धतीच्या सूचना माननीय देवाभाऊंनी दिलेल्या आहेत.
आता दुसरे जे विषय आहेत तर आता हे पांडुरंगाचं मंदिर आहे, हे देशातल्या 18 पगड जातीचं, 12 बलुतेदारांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, उपेक्षितांचं, वंचित लोकांचं हे आराध्य दैवत आहे आणि देशभरातून लाखो लोक इथं येतात. जर त्यांच्यासाठी सुविधा होणार असतील, आता काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या परिसरामध्ये पण अशाच पद्धतीचा कॉरिडॉर डेव्हलप केला, उज्जैनच्या महाकालच्या परिसरामधला पण कॉरिडॉर अशाच पद्धतीनं डेव्हलप केला गेलेला आहे. त्या सगळ्या लोकांना उलट त्यांच्या मागणीपेक्षा जास्तीचं त्यांना मोबदला सरकारनं दिलेला आहे. त्यामुळं पंढरपूर आणि पंढरपूर पांडुरंगाच्या मंदिराचा परिसर डेव्हलप होण्याच्या दृष्टिकोनातून सर्वच लोकांनी पुढे येण्याची आवश्यकता आहे. आता मी तर एवढ्या मोठ्या लेवलला नाही की मी कुणाला सजेशन देऊ शकतो.
हिंदू बेघर होत आहेत.
मी एक भाजपचा कार्यकर्ता आहे आणि माझी पण हीच भावना आहे की आता देवाभाऊनी एखादा जर कार्यक्रम हातात घेतला असेल तर लोकांनी त्याला साथ द्यायला पाहिजे. त्यामध्ये कुणाचंही कसलंही नुकसान होणार नाही. त्यांचीसुद्धा जे कोण दुकानदार असतील काय असतील त्यांचीसुद्धा व्यवस्था हे सरकार नक्की करेल, कोणावरती अन्याय करणार नाही.
मंत्री सर्व राजकीय नेते त्या ठिकाणी येणार आहेत.
हां, कुठं?
आता हा जो कार्यक्रम आहे हा खूप मोठा भव्य दिव्य कार्यक्रम होतोय.
हो,
धनगर समाजाला अनेक वर्षापासून आरक्षणाच्या प्रतीक्षेत आहे. जवळपास 2014 पासून त्याची काही घोषणा होणार आहे का तिथं?
हे बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती आणि धनगर आरक्षण विषय हा जरा आपण विषय धनगर समाजाच्या अत्यंत प्रतिष्ठेचा विषय आहे, आरक्षणाचा विषय, आणि तो विषय कसल्याही परिस्थितीत मिटला पाहिजे ही धनगर समाजाची तीव्र भावना आहे. परंतु अहिल्यादेवींचं हे त्रिशताब्दी जयंतीचं वर्ष आहे आणि त्यामुळं अहिल्यादेवींना अभिवादन करणं हा एक कलमी कार्यक्रम आपल्या सर्वांचा असला पाहिजे अशी सर्व समाजातल्या लोकांची भावना आहे. आणि आरक्षणाच्या विषयामध्ये आम्ही सातत्यानं सरकारकडे पाठपुरावा करतोय.
मोतड झाली
हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये आमच्या विरोधात निकाल गेले तर त्याच्याबद्दल कसं पुढं जायचं याच्याबद्दलचा आम्ही नक्की विचार करतोय. आणि निश्चितपणे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विषयामध्ये आम्ही अत्यंत सक्रियपणे पुढं पण सरकारकडे पाठपुरावा करू. आता ह्या जयंतीचा कार्यक्रम असल्यामुळं अहिल्यादेवींना अभिवादन करणं त्रिशताब्दी जयंतीचा कार्यक्रम आहे आणि आता आम्ही आता पुढं 350वे जयंतीला आम्ही असू नसू आम्हाला माहीत नाही, नवीन मुलं असतील ते जयंती करतील, परंतु हे त्रिशताब्दीचं वर्ष सरकार, वेगवेगळ्या संस्था आणि अहिल्या भक्त असे सर्व मिळून मोठ्या प्रमाणामध्ये करतायत. त्यामुळं आता जो जयंतीचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आपल्या सर्वांच्यासाठी महत्त्वाचा विषय आहे. आरक्षणाचा विषय पण तितकाच महत्त्वाचा आहे, परंतु ते व्यासपीठ हे मला वाटत नाही की तिथं हा विषय म्हणजे संघर्ष करणं हे मला वाटत नाही.
सरकारनं ज्या धनगर समाजाच्या दादांकडे अर्थ खाता आहे त्यामुळे कुठेतरी ह्या गोष्टी अडवल्या जातात अशी चर्चा होती. तुम्हाला त्या गोष्टीची अडचणी आल्या का?
हे बघा, हे तुमची बाब खरी आहे, परंतु आज मी या विषयावरती बोलणार नाही, कारण सगळे विषय आपल्याला आता जयंतीचा विषय खूप महत्त्वाचा आहे. OBC समाजाच्या योजना, धनगर समाजाच्या योजना या विषयावरती आपण 31 तारखेनंतर, मी आता पत्र पण माननीय मुख्यमंत्री महोदयांना लिहिलं आहे, पण आता माझी भावना अशी झाली की 31 तारखेनंतर आपण ते माननीय मुख्यमंत्री महोदयांना देऊ.
त्रिशताब्दीनिमित्त दिल्ली येथे राष्ट्रीय स्मारक व्हावं असं वाटतं का? काही धनगर बांधवांनी पूर्वी मागणी पण केली होती.
आता आम्ही मागण्या ह्या करणार आहे. तुम्ही जो विषय घेतला, दिल्लीमध्ये महाराष्ट्रातून जाऊन ज्या कोणी योद्ध्यांनी दिल्लीवरती दबदबा निर्माण केला असेल तर ते सुभेदार मल्हारराव होळकर आहेत. सुभेदार मल्हारराव होळकरांचं नाव जरी ऐकलं तर दिल्ली थरथर कापायची. आणि दिल्लीमध्ये जे राष्ट्रपती भवन आहे हे होळकरांची खाजगी मालमत्ता आहे. रायसोनी नावाचं गाव आणि आजूबाजूची 7-8 गावं ही होळकरांची जागीरदारी आहे. आताचं जे राष्ट्रपती भवन आहे ते होळकरांच्या जागेमध्ये आहे आणि आमच्या मागण्या आहेत. आता आम्ही माननीय देवाभाऊंच्याकडं ह्या मागण्या देणार आहोत की दिल्लीमध्ये तुम्ही आता म्हटला त्या पद्धतीनं अहिल्यादेवींचं एक मोठं स्मारक होणं अपेक्षित आहे. या होळकर घराण्याचे मूळ पुरुष आहेत सुभेदार मल्हारराव होळकर, यांचं स्मारक कुठंच नाही आहे, त्यांचं स्मारक होण्याची आवश्यकता आहे. तर हे सगळे जे विषय आहेत ते आम्ही
राष्ट्रपती भवन परिसरात त्याच त्यांच्याच जागेवर मागण्या.
पत्ररूपी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे ह्या सगळ्या मागण्या 31 तारखेला आम्ही करू.
संभाव्य.